सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. जत नगर परिषद निवडणुकीची रणधुमाई सुरू झाली असून यंदाची लढत चक्क चौरंगी बनली आहे. चार वेगवेगळ्या राजकीय प्रवाहांतील उमेदवार मैदानात उतरल्यानंतर वातावरण तापले असून मतदारांच्या मनातील भावना आणि चर्चांची दिशा हळूहळू स्पष्ट होत चालली आहे. शहरातील चारही दिशांनी उमेदवारांचे मोर्चे, प्रचारयात्रा, सभा, सोशल मीडिया आणि घरदारी मोहिमांनी वातावरण गंभीर बनले असले तरी मतदारांचा कल एका नावाच्या दिशेने झुकत असल्याचे स्पष्ट संकेत मिळू लागले आहेत. ते नाव म्हणजे सुरेशराव शिंदे सरकार. चौरंगी लढत, राजकीय समीकरणांचा गुंता. जत नगराध्यक्षपदासाठी पुढील प्रमुख उमेदवार रिंगणात आहेत. 1. भाजप, डॉक्टर रवींद्र आरळी. पडळकरांचे थेट पाठबळ मिळूनही स्थानिक पातळीवर संघटनात्मक एकजूट अभावी काही प्रमाणात असंतोष दिसून येत आहे. काही कार्यकर्त्यांमध्ये उमेदवारी लादली गेली अशी भावना असल्याची चर्चा. तळागाळातील थेट जनसंपर्क मोठ्या प्रमाणात निर्माण न झाल्याचे निरीक्षकांचे मत. 2. शरद पवार व अजित पवार गट, सुरेशराव शिंदे सरकार, घड्याळ चिन्ह. माजी सभापती म्हणून 20 वर्षांहून अधिक अनुभव, जनसंपर्क, लोकांपर्यंत पोहोच, तत्परता, निर्णयक्षमता आणि उपलब्धता ही त्यांची प्रमुख वैशिष्ट्ये. काम करणारा, उपलब्ध असणारा नेता अशी ओळख. गटात उत्साह आणि मैदानात कार्यकर्त्यांची प्रचंड हालचाल. विश्लेषकांचा एकच अंदाज, यंदाच्या निवडणुकीचा फ्रंटलाईन चेहरा सुरेशराव सरकार. 3. काँग्रेस, सुजय नाना शिंदे. युवा नेतृत्व, काँग्रेसची परंपरा, माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांचे पाठबळ. नव्या पिढीतील आकर्षण वाढतंय, परंतु अनुभवी राजकारणाच्या तुलनेत कमी हाताळणी. प्रचारात जोश, पण शहरव्यापी व्यवस्थापनाचा अभाव चर्चेत. 4. शिवसेना शिंदे गट, सलीमभाई गवंडी. गोरगरिबांमधून तयार झालेला जनाधार, बांधकाम मजूर, श्रमजीवींशी घट्ट संपर्क, परंतु शहरातील मोठ्या राजकीय समीकरणात संघटन कमकुवत. स्थानिक भागात चर्चेत, परंतु व्यापक शहर पातळीवर पोहोच कमी. जतला काम करणारा व उपलब्ध नेता हवा. चौरंगी लढतीचा ताप वाढत असताना शहरात सर्वाधिक चर्चेला जाणारा मुद्दा म्हणजे नेतृत्वाची अपेक्षा. गेल्या काही दिवसांत घेतलेल्या अनौपचारिक चर्चा, चौकातील प्रतिक्रिया, समाज घटकांमधील संभाषण आणि शहरातील घडामोडींचा अभ्यास यावरून स्पष्ट दिसते की फोन केला की लगेच प्रतिसाद देणारा हवा, काम वेळेत करणारा हवा, दिरंगाई न करता समस्या सोडवणारा नेता हवाच. फक्त निवडणुकीतच नव्हे तर रोजच्या जीवनात मदतीला धावून येणारा हवा. या सर्व प्रतिक्रियांमुळे सुरेशराव शिंदे सरकार यांच्या कार्यशैलीशी मतदारांची अपेक्षा जुळत असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. शहरातील तक्रारी, समस्या, अडचणी हाताळताना सुरेशराव शिंदे सरकार यांनी घेतलेली भूमिका त्यांची प्रतिमा आणखी भक्कम करते. शासकीय कागद फाईलचा खेळ न वाढवता थेट निर्णय घेण्याची शैली लोकांना भावते. नागरिक, व्यापारी, विद्यार्थी, महिला, वृद्ध सर्वांचे प्रश्न ऐकून देण्यासाठी ते सदैव उपलब्ध.
काही जण तर त्यांच्या घरी चालणारे या व्यवस्थेला जतचे ओपन हेल्प सेंटर असे संबोधतात. अडचणीत असणाऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे. वैयक्तिक, सामाजिक, शासकीय किंवा नागरी समस्या, कोणत्याही प्रकारात ते तत्काळ मदतीसाठी ओळखले जातात. ही सर्व वैशिष्ट्ये त्यांना या निवडणुकीत खास स्थान देतात. विकासाच्या आराखड्यामुळे त्यांची बाजू आणखी मजबूत. सुरेशराव सरकार यांनी जाहीर केलेल्या पुढील पंचवार्षिक नियोजनात शहरातील मुख्य समस्या थेट हाताळल्या आहेत. शहरातील मुख्य रस्त्यांचे दर्जात्मक उन्नतीकरण, पाणीपुरवठा शाश्वत आणि नियमित, नाले व्यवस्था सुधारणा व लाईट सुविधा, स्वच्छता, आरोग्य आणि कचरा व्यवस्थापन, स्मार्ट बाजारपेठ संकल्पना, सौंदर्यकरण आणि सार्वजनिक सुविधा वाढ या विषयांवर स्पष्ट आणि अक्षरशः अभ्यासपूर्ण भूमिका मांडल्यामुळे मतदारांचे लक्ष त्यांच्यावर अधिक केंद्रित झाले आहे. निष्कर्ष: निवडणूक रंगतदार, पण मतदारांचा कल सरकार यांच्याकडे जास्त. चौरंगी लढतीमुळे निवडणूक निश्चितच धुमचक्री आणि अनिश्चित बनली आहे. परंतु शहरातील चर्चा, तज्ज्ञांचे विश्लेषण, नागरिकांच्या प्रतिक्रिया, प्रचारातील हालचाली आणि शहरातील वातावरण या सर्वांवरून हा कल स्पष्ट दिसतो. लढत चौरंगी आहे, पण सुरेशराव शिंदे सरकार यांची बाजू जास्त मजबूत दिसते. पुढील काही दिवसात प्रचार अधिक जोरात सुरू झाल्यास हे चित्र आणखी ठळक होऊ शकते, असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.